वळूया आता बारामतीच्या राजकारणाकडे. अजित पवार जय पवारांसाठी मोठी पॉवरफुल खेळी खेळण्याची शक्यता आहे.
असं आम्ही का म्हणतोय? जय पवार कोणत्या निवडणुकीत राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणार आहेत? पाहूयात या स्पेशल.
अजितदादा धक्का तंत्राचा वापर करण्याची शक्यता अधिक आहे.
नाही नाही कसं आहे, आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने कुणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आपण कसं एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठल्या कुठल्याही पक्षाने कुणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा प्रश्न.
जय पवार यांच्या रूपानं जर एक नव्या युगाची सुरुवात होत असेल तर राष्ट्रवादी परिवारातील एक सदस्य या नात्यानं आम्हाला प्रचंड मोठा आनंद आहे. मला असं वाटते सध्याची जी काही पिढी त्यांच्या घरातली राजकारणात उतावीळपणे प्रतिक्रिया देण्यामध्ये मास्टर झालेली आहे, त्यांना हा मोठा एक झटका जय पवारांच्या रूपानं बसेल.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी बारामतीत अजित पवार आणि सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी जय पवार दिवस रात्र काम करताना दिसून आले होते. त्याचवेळी पार्थनंतर आता अजितदादांच्या दुसऱ्या चिरंजीवांच्या राजकीय एंट्रीची चर्चा देखील सुरू झाली होती. त्यामुळे आता बारामती नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं अजितदादा जय पवारांना मैदानात उतरवतात का आणि शरद पवारांची राष्ट्रवादी त्यांना आव्हान देणार का, याचीच आता चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.